प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय घडलं ते आपण जाणून घेऊयात. तर आता सायलीने पूर्णा आजी आणि रविराजला आता समजावून सांगितलेलं असतं आणि दोघांनाही जरा खुश झालेले असतात. त्यामुळे आता प्रियाचा जळफळाट ती मनातल्या मनात विचार करू लागते की ही सायली ना सारखं फालतू ड्रामे करत असते आणि रविराज किल्लेदार आणि ह्या म्हातारीला इम्प्रेस करून घेत असते. त्यानंतर आता रविराजचा निरोप घेऊन सर्वजण सुभेदार हे त्यांच्या घरी जायला निघतात. पूर्णा आजी आणि अस्मिता आणि त्याचबरोबर अर्जुन हे पुढे गेलेले असतात. तेव्हा सायली मात्र आता रविराजकडे पाहतच राहते, कारण तिचा पाय काहीही केला तरी त्या तिच्यापासून निघतच नसतो. ती सारखं सारखं त्याच्याकडे इमोशन होऊन पाहत राहते. तर आता रविराजच्याही डोळ्यातही पाणी येतं. सायली त्याचा आशीर्वाद घेते आणि दोन पायऱ्या खाली उतरून चाललेले असते, पण पुन्हा ती मागे पाहते आणि त्याच्याकडे खूप वेळ पाहतच असते. रविराज देखील तेवढ्याच मायेने आपुलकीने सायलीकडे पाहत असतो. त्यालाही एका क्षणी असं वाटत असतं की सायली ही इथे थांबावं. आता प्रियापेक्षा सायली ही त्याला जवळची वाटू लागते. नागराज आणि प्रिया आता रागातच तिच्याकडे मात्र पाहू लागतात. सायली आता पुन्हा मागे वळून पाहते. त्यावेळी अर्जुन आता सायलीला आवाज देतो. मग आता नाईलाजाने सायलीला पुढे जावंच लागतं. ती अर्जुनच्या गाडीत बसते आणि तिथून जाते. त्यानंतर प्रिया आता मस्त रूममध्ये जाते आणि खूपच खुश असते. एकदम ऐशो आरामात ती बेडवर पडलेली असते. तेव्हा तिला ग्लेसरीनची बॉटल ती हातात घेत म्हणते, आता या बॉटलचा काही तसा उपयोग नाही आहे, कारण माझा ड्रामा आता संपलेला आहे आणि खरोखरच ॲक्टिंग मी केलेली आहे. त्यामुळे आता इथून पुढे मला याची गरज भासणार नाही. आता या किल्लेदारांचे सर्व साम्राज्य मला सांभाळायचं आहे म्हणल्यावर मला स्ट्रॉंगच राहायला हवं. आता या किल्ल्याला म्हणावं, फक्त या प्रतिमेच्या आठवणीत रडत बस म्हणावं, तुझ्या बँक अकाउंटला कसे पाय फुटले आहेत हे तू बघच आता, असं म्हणून प्रिया आता स्वतःला आरशात पाहू लागते आणि स्वतःला स्वतःचाच अभिमान तिला वाटू लागतो. ती आता स्वतःचाच किस घेते आणि म्हणते, वा प्रिया, खूप छान ॲक्टिंग करते तू. आता किल्लेदाराला फक्त गुंडाळायचा आणि ही प्रॉपर्टी सांभाळायची, असं म्हणून ती पुन्हा विचार करू लागते आणि पुन्हा एकदा हसते. इकडे आता अश्विन कॉफी पिण्यासाठी खाली आलेला असतो आणि कल्पनाला तो विचारतो, डॅडचा कॉल वगैरे काय आलेला होतो का नाही? मग आता कल्पना म्हणते, हो रे, माझं बोलणं झाले त्यांच्याबरोबर आणि ते म्हणाले मी लवकरात लवकर निघण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर भाऊजींबरोबर देखील त्यांचं बोलणं झालेलं आहे. मग आता डॅड आता लवकरच लवकर यायला हवे असं अश्विन म्हणतो आणि आपली कॉफी पित असतो. त्याचवेळी आता तो मोबाईल उघडून पाहतो तर मोबाईलमध्ये एक व्हिडिओ पाहून त्याला तर खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तो म्हणतो, हे काय झालं? तेव्हा तो त्याच्या धक्क्यानंच त्याच्या हातातला कॉफीचा कप तो खाली पडतो आणि फुटतो. तेव्हा कल्पना म्हणते, काय झालं अश्विन बाळा? तर मग मग आता दादा दादा काय झालं, लगेच तिथं विमल देखील येते. तो म्हणतो मम्मा हा व्हिडिओ बघ ना. त्यावेळेस कल्पना आता तोंडालाच हात लावते, तिला हे आश्चर्यच वाटतं. तेव्हा हे सर्व दादांना सर्व माहीत आहे का असं आता अश्विन विचारतो. समोरूनच आता अर्जुन घरात येत असतो आणि विचारतो काय झालं, काय माहीत आहे का मला? त्यावेळेस तेव्हा कल्पना, विमल आणि अश्विनला आता खूप टेन्शन आलेलं असतं. अर्जुनला अजूनही त्याबद्दल काही माहिती नसतं. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये साक्षी आता सर्व पत्रकारांना बोलून एक पत्रकार परिषदच घेतलेली असते आणि सर्वांना सांगते की अर्जुन सुभेदार आणि चैतन्य गडकरी हे दोघेही लॉयर असले तरी ते खूप लायर आहेत, कारण त्यांनी मला फसवलेलं आहे, मला न्याय हा आहे असं म्हणते. आणि अर्जुन देखील ही बातमी पाहतो आणि त्याला देखील खूप मोठी धक्का बसतो. सर्व आता टीव्हीवरती ही बातमी आलेली असते, त्या दोघांच्या नावावरती ही बातमी पसरलेली असते. त्याच वेळीच आता चैतन्य धावत अर्जुनच्या घरी येतो आणि म्हणतो, अर्जुन तुला समजलं का रे, पाहिलं का तिने काय केले ते? तेव्हा अर्जुन तिच्या त्या व्हिडिओकडे पाहतच राहतो. अशाच मालिकेचे नवनवीन भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन भागासह.